Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सांस्कृतिक वैभवात डुबलेले नवापूर. स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विजयादशमी उत्सव. फुलांचा वर्षाव, रांगोळी व शिस्तबद्ध पथसंचलन. नवापूरमध्ये शताब्दी वर्षाचा उत्सव. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर तालुक्याच्या वतीने संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त श्री विजयादशमी उत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या पवित्र प्रसंगी विश्वशांती आणि मानव कल्याणाचा संदेश देत हिंदू समाजाच्या प्रदीर्घ सांस्कृतिक व सामाजिक प्रवासाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. उत्सवाची सुरुवात सायंकाळी सहा वाजता द्वारकेश्वर महादेव मंदिरापासून झाली. गुजर गल्ली, दत्त मंदिर रोड, कुंभारवाडा, महात्मा गांधी पुतळा, लिमडावाडी, लाईट बाजार मुख्य रस्ता आणि बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत संघाच्या स्वयंसेवकांनी अत्यंत शिस्तबद्ध पथसंचलन केले. या पथसंचलनादरम्यान उपस्थितांनी फुलांचा वर्षाव करून शताब्दी वर्षांच्या शुभेच्छा दिल्या. नवापूर शहरातील हिंदू भगिनींनी रंगविलेली आकर्षक रांगोळी पथसंचलनाचा अतिरिक्त आकर्षण ठरली, ज्यामुळे संपूर्ण वातावरण उत्सवमय झाले. पथसंचलनानंतर श्री शिवाजी हायस्कूल प्रांगणात शताब्दी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संघाच्या छत्रपती शिवाजी महाराज आद्य सर संघचालक परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक परमपूज्य माधव सदाशिव गोळवलकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. त्याचबरोबर श्री विजयादशमी निमित्त शस्त्रपूजन देखील मान्यवरांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी स्वामीनारायण संप्रदायाचे साधक श्री कुणाल आहिर होते. प्रमुख वक्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिक प्रमुख डॉक्टर दत्तात्रय भिका चौधरी आणि श्री रशीद मोहन गावित, जिल्हा कार्यवाहक, नंदुरबार जिल्हा उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात श्री कुणालभाई आहिर यांनी संघाच्या समाजसेवी कार्याची महत्त्वपूर्ण भूमिका स्पष्ट केली. डॉक्टर दत्तात्रय भिका चौधरी यांनी संघाच्या शंभर वर्षाच्या इतिहासाचा आढावा घेत सामाजिक बांधिलकी, धर्म, जनजागृती, युवकांना संस्कार व देशसेवा याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाने उपस्थितांनी संघाच्या कार्याची गहन समज प्राप्त केली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रार्थनेने करण्यात आली. या कार्यक्रमामुळे नवापूर तालुक्यातील नागरिक आणि स्वयंसेवक यांना संघाच्या आदर्शाचा अभिमान वाटला, तसेच सामाजिक समर्पण आणि राष्ट्रीय सेवा मूल्यांची जाणीव जागृत झाली.
धर्म की रक्षा के लिए आगे आने की सख्त जरूरत है, क्योंकि हम देखेंगे विश्व के अंदर अनेक धर्म है, अनेक धर्म है, वह सभी धर्म के लोग अपने के अपने अपने धर्म के प्रति जागृत है। परंतु हम हमारे हिंदू धर्म की बात करें, हम हमारे हिंदू सनातन धर्म की बात करें तो हमें यह सोचना है, किसी को बोलना नहीं है कि हम अपने धर्म के लिए कितने जागरूक हैं।
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अभी हम स्वयंसेवक संघ का शताब्दी वर्ष अभी मना रहे हैं और सभी जगह पर यह कार्यक्रम हो रहे हैं। कार्यक्रम के अंदर हम देखेंगे, उसके द्वारा हमें पता चलेगा कि हमारे जो धर्म के लोग हैं वो हमारे धर्म के लिए कितने जागरूक हैं। यह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की सेवा की हम बात करें तो भूतकाल में जब जब देश के अंदर किसी भी कोने में जब जब आपदा आई है, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के जो कार्यकर्ता है वह अपनी पूरी निष्ठा और तन मन धन से समर्पित हुआ है और देश की सेवा की है। और यहाँ स्वयंसेवक संघ के स्वयंसेवक भी बैठे हैं, हमारे धर्म के लोग भी बैठे हैं। तो हम सब आज यह प्रतिज्ञा करें यहाँ इस जगह से कि हम रोज एक विचार करें अपने माइंड में कि हम अपने धर्म के लिए क्या कर सकते हैं। यदि हम रोज विचार करेंगे तो हमारे धर्म के लिए हमें क्या करना है, ये हमें अंदर से ही आवाज आएगी कि मैं अपने धर्म के लिए क्या कर सकता हूँ। तो अभी भगवान के चरणों में हम प्रार्थना करते हैं कि हमें भगवान ऐसी बल, बुद्धि और शक्ति दे कि हमारे धर्म के सेवा के बारे में हम सोचें और इस मार्ग में हम सब आगे बढ़े। स्वामीनारायण भगवान।
झालेली आहे. एखाद्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होणं ही भारतातील नव्हे नव्हे संपूर्ण जगातील एकमेव अद्वितीय अशी घटना आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की काल लग्न झालं तरी आज वेगळं व्हायचंय असं म्हणणारी पिढी आपण सगळेजण पाहतो आहोत. किंबहुना एकुलता एक मुलगा असेल आणि तो जर गावी राहत असेल तर त्याला मुलगी भेटत नाही, तो पुण्याला राहणारा पाहिजे. अशी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली असताना शंभर वर्ष पूर्ण करणारी संघटना ती ही कोणत्याही प्रकारे फुटली नाही, दुभंगली नाही, झुकली नाही, वाकली नाही, तडजोड केली नाही. पहिल्या दिवशी जे वाक्य घोषित केलं होतं त्याच वाक्यावर आज शंभर वर्षानंतर देखील आम्ही ठाम आहोत. अशा या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आज आपलं संचलन झालं, जवळजवळ चारशे चार साडेचारशे स्वयंसेवकांनी सघोष संचलन केलं. समाजाने आपलं स्वागत केलं, समाजाने पुष्पवृष्टी आपल्या स्वयंसेवकांवर केली. आजही काही फुलांच्या पाकळ्या आपल्या स्वयंसेवकांच्या टोपींवर दिसत आहेत. आज या पाकळ्या, आज ही पुष्पवृष्टी दिसते, परंतु शंभर वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती. गधा कहो पर हिंदू न कहो असा म्हणणारा समाज होता. स्वयंसेवकाला हाकलून लावलं असं अभिमानाने सांगितलं जायचं. स्वयंसेवकांना दगड मारलेला जायचं. हिंदू म्हणतात तुम्ही मूर्ख आहात असं म्हटलं जायचं. शंभर वर्षानंतर स्वयंसेवकांच्या अथक परिश्रमानंतर, अथक त्यागानंतर त्या दगडांची फुलं झालेली आहेत. ज्या समाजाने दगड फेकली होती आज तो समाज पुष्पवृष्टी करत आहे. आणि स्वयंसेवक माझा मित्र आहे, स्वयंसेवकांशी माझं मैत्रीचं नातं आहे असं सांगणं आज अभिमानाचं झालेलं आहे. गधा कहो पर हिंदू न कहो, इथून सुरू झालेला प्रवास गर्व से कहो हम हिंदू है, असा शंभर वर्षाचा प्रवास हा एका क्षणात झालेला नाही. अनेक.